गोपाळ समाजाने शिवसेनेवर आपला ठाम विश्वास व्यक्त करत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. हा पाठिंबा म्हणजे केवळ समर्थन नाही, तर विकास, नेतृत्व आणि जनहिताच्या कार्यावर दाखवलेला ठोस विश्वास आहे. गोपाळ समाजाकडून मिळालेल्या या बळामुळे शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाली असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत विजयाचा विश्वास अधिकच दृढ झाला आहे. जनतेचा वाढता प्रतिसाद आणि विविध समाज घटकांचा पाठिंबा पाहता शिवसेनेचा विजयाचा ट्रेंड दिवसेंदिवस अधिक वेग घेत आहे. एकजूट, विश्वास आणि विकासाच्या जोरावर शिवसेना निश्चितच यशाचा भगवा फडकवणार.
अशा या निवडणूक प्रचाराला वेग आला असताना आपला पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो, आपला आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा देत असताना आपल्या प्रभागातील तीन उमेदवार आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांचे शिलेदार, पहिले तर अ गटातनं सिद्धांतजी संजय भाऊ शिरसाट यांचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण, दुसरं ब गटातलं अनिता नंदकुमार घोडेले यासुद्धा धनुष्यबाण आणि तिसरं जे क गटातील खुला वर्ग महिला श्वेताताई मोहित सुमित त्रिवेदी यांच्या या तीन उमेदवार आपल्या या एकोणतीस मधनं उभे आहेत. पंधरा तारखेला मतदान आहे. सर्वांनी साडेसात ते साडेपाचच्या द साडेपाचच्या दरम्यान जवळपास जास्तीत जास्त मतदान करून भरघोस मतांनी यांना निवडून आणावं हे आवाहन. जय भवानी.